प्रोडक्ट कसा वापरायचा मी तुम्हाला सांगतो. आता हे आपलं लॅक्टोफास्ट म्हणजे रुमीफिट आणि लॅक्टोफास्ट हे दोन्ही एकच प्रोडक्ट आहेत. तर हे कसे दिसतात आणि कसे वापरायचे ह्याची मी माहिती आपल्याला थोडक्यात सांगतो. तो पुडा एक काढा, जे लॅक्टोफास्ट लिहिलंय ना तो पुडा खाली घ्या, तो ओपन करा, तो खाली ठेवा. त्याच्यामध्ये मिनरल्स आहेत आणि एखादा टप आहे का, ड्राय घ्या. ते फॅट प्लस ॲडिटचा पण जार घ्या आपण. हा, ते दोन्ही घ्या, टोपण पण घ्या.
पुढं.
हा, ते फोडा, फॅट प्लस ॲडिट फोडा. जरा समोर पकडा म्हणजे इतर पण कस्टमर बघतील ते. ते जरा फ्रंटला हे घेता का दिसायला, लेबल. आता फॅट प्लस ॲडिट कसं दिसतं हे दाखवतोय तुम्हाला. हे बारीक पावडर आहे. आता सगळ्यात पहिला, आता हे संध्याकाळी तुम्ही भरड्याच्या वेळी घाला, पण आता घालून ठेवा चालतंय एकदा, म्हणजे एक डेमो सगळ्यांना कळू दे. आता ही ग्रॅन्युल्स जे आहेत हे पहिल्या पुड्यातले, हे एक पूर्ण एक टोपण घ्या, ते भरून घ्या, भरून शिस्तीत सांडू नका. हा, ओतत येतं. हे लॅक्टोफास्टचे असे बारीक ग्रॅन्युल्स असतात. हे मिनरल मिक्सचर नाही आहे, सर्वांचा मिनरल मिक्सचर असं समजून गैरसमज करून घेतात पशुपालक. तर जो काही रिझल्ट येतो तो ह्या अशा ग्रॅन्युल्समुळे येत आहे. तर हे तुम्हाला कुठेच अजून म्हणजे बाहेर भेटणार नाही, आपल्याकडे ह्याची म्हणजे सुरुवात झालेली आहे. तर हे असे ग्रॅन्युल्स आहेत लॅक्टोफास्ट प्रोडक्टच्या नावाने. आणि दुसरं आपलं चिलेटेड कॅल्प्रोमिन फोर्ट म्हणून हे प्रोडक्ट आहे, ह्याच्यातले मिनरल्स आहेत. हे साधारण अर्धा टोपण ते घ्या, त्यातलं अर्ध टोपण, हा अर्ध, हा ते त्यात टाका. आता हे बिना पशुखाद्याचं, ऍक्च्युली पशुखाद्यावर टाकायचं, पण आता डेमोसाठी मी त्यांना हे करत आहे. तुम्ही संध्याकाळी किंवा आता सुद्धा कुठल्या एका गाईला भरडा घालायला चालत असेल तर थोडंफार म्हणजे भुसा ते खाते का नाही वगैरे आपण बघूया, थोडासा भुसा वगैरे टाकून ते जे थकलेली गाय आहे ना तिला खाऊ दे, ती काय प्रॉब्लेम नाही. त्यातला फॅटलेस आयडीचं इकडं लेबल करा इकडं. हे प्रोडक्ट त्यातला चमचा जो आहे तो पूर्ण शिखर करून त्याचा एक चमचा हे करा, शिस्तीत बाहेर काढतो. हा पूर्ण, हा आता असा घ्या.
अशी बारीक पावडर येते. हे 3 पावडर वेगवेगळे आहेत आणि तिन्ही पावडर म्हणजे एक ग्रॅन्युल्स आहेत आणि 2 पावडर आहेत. या सर्वांचं मिश्रण करून आपण पशुखाद्यामध्ये वर पशुखाद्याच्या वर टाकायचं आणि मिक्स करून हे प्रत्येक गाईला किंवा म्हशीला एक सकाळी 100 ग्रॅम, संध्याकाळी 100 ग्रॅम आहे असं घालायचं आहे. म्हणजे हे जे ग्रॅन्युल्स आहेत हे साधारणपणे सकाळी 75 ग्रॅम, संध्याकाळी 75 ग्रॅम. हे जे मिनरल्स आहेत ते सकाळी 25 ग्रॅम, संध्याकाळी 25 ग्रॅम. आणि जे फॅट प्लस ॲडिट आहे हे एक एक चमचा, म्हणजे सकाळी एक 10 ग्रॅम आणि संध्याकाळी 10 ग्रॅम घालायचं आहे. तर ह्यामध्ये थोडा भुस्सा पण घाला, म्हणजे जनावर खातात काय बघूया आपली. हे खाण्याची पण तक्रार असते जनावरांची, त्यामुळे एकदा हे प्रोडक्ट जनावर व्यवस्थित पद्धतीने आवडीने खातात काय आपण पाहूया. भुसा आणखी ठीक आहे, भुसा तेवढा असू दे, बाकी काय चालेल.
बरोबर खाणार काय अडचण.
ठीक आहे, मिक्स करा पहिला थोडं बोटाने, प्रॉपर मिक्स करा वरून खाली, म्हणजे नाहीतर वरचा वर भुसा नुसता खायला नको. शक्यतो कोणती जनावर खात नाहीत अशी तक्रार आजपर्यंत आलेली नाहीये. आणि हे तिन्ही प्रोडक्ट वापरल्यामुळे प्रत्येक गायचे 2-2 लिटर 3-3 लिटर दूध वाढलेलं आहे. म्हशीचे साधारण 1 ते 1.5 लिटर दूध वाढलेले आहेत असे आपल्या कस्टमरांचे रिपोर्ट आलेले आहेत. त्यामुळे सर्वांनी हे प्रोडक्ट वापरून ह्या प्रोडक्टचे रिझल्ट बघून आपल्या म्हणजे गोठ्यामध्ये दूध व्यवसायामध्ये फायदा करून घेऊ शकता तुम्ही. प्रोडक्ट सावलीत आणि उन्हामध्ये ठेवू नका, सावलीत आणि ओलसर जागी नका ठेवू. हा ते राहू दे, नंतर तुम्ही पहिला घालून खाते का बघूया आपण. शिस्तीत 1 मिनिट येतो मी. तिला काय तील आजारी आहे ना ठीक, हा एक तुम्ही तिकडे जावा तिकडून, हा राहू दे आता, ठेवा खाली ठेवा, फॅनमुळे तो उडाले होते.
हां.
फॅन बंद करू शकता, कशामुळे उडत आहे?
ते फॅनमध्ये होते.
नाही नाही बंद खात आहे का?
खाते.
आजारी पण होती, हिला ताप येऊन गेलेला आहे 2 दिवस, आज तिसरा दिवस झाला ताप आहे तिला. तुम्ही पाहू शकता गाय एकदम व्यवस्थित पद्धतीने 3 प्रकारचे औषधं मिक्स केलेले आहेत तरी ती खाते, खाण्यासाठी काय ती तक्रार करत नाहीये.
खाण्याचा प्रॉब्लेम काय नाही, ते एक चांगलं आहे. साधारण येत्या 5-6 दिवसामध्ये तुम्हाला रिपोर्ट यायला सुरू होतील. आज पहिला दिवस आहे, बघूया शेवटपर्यंत किती खाते बघूया. तर 2-3 दिवस ही म्हणजे खायला कमी आली होती काय तापाच्या ह्याच्यात, मग आज खायला लागली ती व्यवस्थित खायला लागली.
हो, जरा कमी खायला कमी. आज सकाळपासून व्यवस्थित जराशी.
आता आज ते जे फॅट प्लस ॲडिट प्रोडक्ट यूज केले ते Dry Matter पचवण्यासाठी आहे, चारा वैरण पशुखाद्य, त्यांच्यामुळे भूक पण लागते आणि ते पचते पण चांगले. त्यामुळे ते आज संध्याकाळपासनं आणि उद्या सकाळपासनं म्हणजे तुम्हाला प्रोग्रेस लगेच 2 दिवसात प्रोग्रेस दिसून येईल त्याचा. ताप वगैरे आला, अशक्तपणा आहे ते पण कमी होईल. ठीक आहे, ते गायीने आता सर्व बऱ्यापैकी संपवलेलं आहे. तर आपण सर्व गायींना चारीच्या चारी वापरा आणि जो काही रिझल्ट आहे ते आपण एक 10 ते 15 दिवसांनी परत एकदा आपण ह्याच्यावर फीडबॅक घेऊन व्हिडिओ करूया. ठीक आहे, चालेल. धन्यवाद सर्वांना, thank you.